आजचा दिवस तुम्हाला सांगतो एकदम मला लय कंटाळा आलाय. भाजी, चपाती, आता जेवण करून घेतो मी. मी गंध का लावतात का? हा आजच कळले. प्लॅन मध्ये थोडंसं शिफ्ट आहे. दादा काय आलं, खूपच वाटलं की दादा इथं स्ट्रीट सजून गेल्यावर पण गाडी बसला. मला वाटलं नव्हतं लोक येतील, पण तुम्हाला कमीच वाटलं की नाही. झालं सगळं बरोबर आमचं. हा आणि त्यानंतर घरी जायचं, झोपून टाकायचं.
मंदिराच्या पाठीमागे थांबलोय आम्ही.
अजून बारा वाजे येतं म्हणजे पूर्ण टोटल दर्शन ऑल कम्प्लीट. आणि त्यानंतर काय विषय झाला कुणास ठाऊक, सापडलं नाही तर आजचा दिवस असं झालाय बरोबर. तर भावांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला सांगतो एकदम वेगळा जाणार आहे माझ्यासाठी. हे तर आमचे पप्पा हे स्वच्छ करत बसले. तर पप्पा काय हेल्प पाहिजे का? नको ना? Okay, all right. सध्याला भावांनो दुपारचे एक वाजले तर आणि आज मी बारा वाजता उठलोय, कारण आज चहाला सुट्टी घेऊन टाकलो. आज जरा रात्री झोप लागलं मला लेट, पूर्ण असं सर्दीनं त्रासलेलो. अजून सर्दी का उतरलं नाही, त्यामुळे सुट्टी घेऊन टाकलो आजच्या दिवसासाठी. त्यामुळं गिरायकांच्या सकाळपासून फोन झाले की बाबा चहा का घेऊन आणला असतो. तर सगळ्या सगळं दादा सुट्टी घेतली आज, दादा जरा दुसऱ्या म्हटलं तर अरेंज करा, उद्या आणतो चहा. हा भावना घरी असलं तर मला कामं करायला लागतं. येतो मम्मी म्हणाला बादलीवरती घेऊन जाते.
थांब, एक होतं.
ठेव बैठो.
आजी कंटाळते काम करायला.
आजी काय माहिती, आजी कंटाळत आहे कधी कामं करायला?
कशीच कंटाळत नाही आजी.
मी कंटाळलो जरा, मला लय कंटाळा आलाय. हो आत्ता वाजले आहे साडेचार. दुपारचं मी एक वाजता जरा नाश्ता करून, म्हणजे आपलं ते पोहे होतं, पोहे खाल्लेलं, त्यानंतर मग झोपून टाकलो. ते आत्ता उठलो आहे. आता जरा थोडंफार जेवून घेतो, त्यानंतर ना देवळाकडे पण जायचं आहे आपलं यल्लमा देवाकडं गंध लावून घ्यायला. तर भावना आत्ता माझ्याजवळ आहे तर बटाट्याची भाजी, चपाती आणि शेंगा आणि हे कांद्याचं पात. डन. आता जेवण करून घेतो मी.
करत नाही.
तर भावना आता आवरले मी. आता सध्याला वाजले तर पाच वाजले सध्याला. आणि आता आम्ही जाणार आहे आपल्या यल्लमा देवीकडं, कारण तिथं मला गंध लावून घ्यायचं आहे, मला, माझ्या मोठ्या भावाला आणि बारक्या भावाला. तर मम्मी गंध का लावतात का?
गंध ते देवायचं असतंय नाही, ते मागून घेतलेलं असतंय, ते लावायचं असतंय नाही.
तर भावांना तुम्हाला कळले आता गंध का लावतात ते, मला हा आजच कळले. आता पप्पा सध्याला चालले तर दुकानाकडं, त्यांनी दुकानाकडे जाणार आणि दादाला सोडणार. दादा त्यानंतर येणार, आम्हाला घेऊन जाणार तिकडं. त्यां आणि
आवरलंय दादा, ऋषी एकटंच आवरलं.
ऋषी तेवढा आता आवरून येणार आहे तिकडं त्याचं. तर भावना प्लॅनमध्ये थोडंसं शिफ्ट आहे. मी आता पप्पांसोबत चाललो आहे गाडीवरती आणि ऋषी आल्यानंतर ऋषी मम्मीला घेऊन येते. तोपर्यंत मी दुकानात जाऊन थांबणार आहे, म्हणजे पप्पाने मी दादा. आता दुकानावरती आले. हो चावले चहा द्या. दादा काय आलं, खूपच वाटलं की हा हे काय मस्का पाव वरती, मस्का पाव नाही नाही हे हे मस्का पाव आहे आणि क्रीम रोल आहे आणि बिस्कुट आणि हिथं पण बिस्कुट.
सजवलंयस? होय, सजवणं गरजेचं आहे काय? हे बाई, सजव सजव. दादा इथं स्ट्रीट सजवून गेले, सगळं लावून गेले, ते असं दिसायला एकदम भारी असणार. पण आता मम्मी पण आले आमची. मम्मी तुम्ही आता पुढे जावा, ते येऊन होतो आम्ही. मी आणि दादा येतो, तुम्ही ऋषी जाऊ द्या. फ्लॉवर पण आहे, गाडी बसला आपल्या. हाय भाई, ऑल गुड ऑल गुड. तर भावना ऋषी आणि मम्मी पुढे गेले तर, आणि मी आता दादासोबत चाललोय. चला भेटूया तिथंच आता. पण आपण पोहोचलोय आणि तिथं यार मला अजून पण इथं पाळणं आहे, ते काढायला लोक. आणि पण तसं काय विषय नाही, इथं सगळीकडे इथं काढले तिथं <coughs> फक्त पाळणे तेवढं उरलं ना, तिथं उरलं ते ते पाळणं काढून झालं ना, मग झाले सगळे. आणि यार मला वाटलं नव्हतं लोक येतील, पण आहे ती लोक थोडंफार तरी.
तू आणाय त्यांचं मला.
तिथं तिकडच्या बाजूला आहेत, तर आम्ही पण आता तिकडे चाललोय. तर भावना आपण आता आलोय देवळावशी इथं, आणि इथंच आपल्याला गंध लावणार आहेत आणि <coughs> बाकीच्या गोष्टी. आपल्या जत्रा टायमाला जेवढं देवळाला सजवलेलं ना, त्यापेक्षा तर तुम्हाला कमीच वाटेल की नाही. तुमचं काय मत आहे या गोष्टीवरती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भावना आता गंध लावायचं मम्मी बोलून घेतले आता. काय देवा?
काय नाही.
हा हा. तर भावना गंध ह्याला म्हणतात. आपण गंध लावून घेतला का नाही?
आपलं सगळं झालंय, आम्ही जग न्यायला आलोय.
अरे हा हा बरं, मग आम्ही आता आलोय बघा.
आमचं झालं जत्रे दिवशी.
नुसतं भावना गंध आपलं झालेच त्याला. तर भावना सगळ्या देव देवीचं, त्यानंतर परशुराम मंदिर आणि त्यानंतर हनुमानाचं सगळ्यांचं मी दर्शन घेऊन बसलोय आता. आता झाले सगळं, फेरीवरून पण आले आता, ऑल गुड. तर भावना आता पंधरा सोळा फोटो पण काढून घेतले. मग झालं सगळं बरोबर. हां, माताकडे तेवढं जायचं आता.
झाला तर मातंगीला जायचं. आम्ही पाठीमागून पाठीमागलाच थांबलोय आणि तुम्ही डायरेक्ट पुढं आलाय.
हां बाय, मला तर काय माहित होतं.
ते आम्ही पाठीमागच वाट बघायला आलोय.
हां, म्हणजे तिथं गाडी उतरवलं तिथंच
हा, कवा येताय कवा येताय. हा, पाठीमागच बसलोय आम्ही.
आमचं हम आम्ही तिथं थांबलेलो की एक दोन मिनिटं.
मंदिराच्या पाठीमागच थांबलोय आम्ही. तुम्ही पुढच्या बाजून आलाय मंदिराच्या. असं केलंय.
दादा सोडा आता.
काय करायचं?
घ्यायचं दोन्ही मातंगीचं आणि त्यानंतर घरी जायचं, झोपून टाकायचं.
हा, घरी जायचं.
काय कुठं चाललं आता? झालं का सगळं? हा लवकर चाललंय, अजून बारा वाजे आता.
<laughs> काठी घेऊन. हा, लवकर चालू.
मारासाठी घेतलेस ते खरं सांग.
कुत्र्याला.
हा लवकर आला राव.
<laughs> तर भावना इथं दुसरं मातंगाचं पण आता दर्शन घेऊन झालंय, म्हणजे पूर्ण टोटल दर्शन ऑल कम्प्लीट. आता जायचं घरी. हे बघा, आता इथलं पूर्ण सगळं खोदून टाकलेलं आहे ते. आधी हे सगळा भाग देवळाचाच होता, पण त्यानंतर काय विषय झाला कुणास ठाऊक, ते आता सगळे हे भाग नाही म्हणले त्यांनी आता. तर असो. तर भावना मागच्या बाजूला सगळे अजून इथं आपलं काय ते सगळे दुकान संपलं नाही इथं, म्हणजे नाईन्टी पर्सेंट सगळं संपलंय. आता टेन पर्सेंट काय तर उरलं लोकांचं. तर भावना मी आता दुकानात थांबणार आहे. पप्पा आले दादा चालले दादा त्यांनी. म्हणून मी आत्ता विचार करले माझं की आजचं ब्लॉगच एडिट केलं नाही मी. जी सहा वाजता जे ब्लॉग पडायला पाहिलं होता यूट्यूबवरती ते पडलंच नाही आजचं. तर आत्ता मी एडिट कर केलंच नाही अजून, आता करणार आहे आणि त्यानंतर ना ते आठ वाजता पोस्ट करायला जाईल. तर आजचा दिवस असं चालू आहे. हां बरोबर.